मालमत्ता खातं जे आहे, इस्टेट किंवा इम्प्रूव्हमेंट, त्या इस्टेट डिपार्टमेंटमध्ये ज्या मालमत्ता आहेत याच्यापैकी काही मालमत्ता दीर्घकालीन भाडेपट्ट्यावरती देऊन त्यातून उत्पन्न मिळवण्याचा देखील मुंबई महापालिकेचा मानस आहे आणि त्या दृष्टीने आम्ही त्याची योजना हातामध्ये घेतलेली आहे आणि त्याची कार्य प्रक्रिया देखील चालू झालेली आहे. जे भूखंड हे विशिष्ट कारणासाठी काही वर्षापूर्वी राखीव ठेवण्यात आले होते, पण ते कारण आता अस्तित्वात नाही किंवा त्याची आवश्यकता नाही आणि त्या ठिकाणी पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून देण्यात आली. अन्य कुठल्याही नागरिक सुविधा हे कमी नाहीत या सर्वांचा विचार करून हे भूखंड आम्ही दीर्घकालीन भाडेपट्ट्याने देण्याचा विचार करत आहोत, निर्णय घेतलेला आहे. यापैकी दोन भूखंडाचं ऑलरेडी आम्ही ती प्रक्रिया चालू केलेली आहे, वरळी आणि क्रॉफर्ड मार्केट.